Venkatesh Paradise, Pune.
Amenities: club house, स्वतंत्र parking,
party lawn, children's play area, lift.
solar system, आमचा पत्ता: सर्वे नंबर 2, हिस्सा number 2C, 5B/7, 7A/10, Pisoli, Pune.
Venkatesh Little Heart, Saswad.
Amenities:
स्वतंत्र पार्किंग, लिफ्ट.
सोलर सिस्टीम, आमचा पत्ता: सर्वे नंबर 4/20, स्वामी समर्थ मंदिर समोर, सासवड, पंचायत समिती जवळ, सासवड.
सोनोरी रोड,
नमस्कार, सह्याद्री 24×7 या चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत. अवघ्या महाराष्ट्राचे कुलदैवत तथा होळकर घराण्याचे आराध्य दैवत असलेल्या जेजुरीच्या खंडेरायाने सरकारला चांगली सुदबुद्धी देऊन धनगर समाजाला लवकर आरक्षण मिळू दे, अशा प्रकारचे साकडे सकल धनगर जमात महाराष्ट्र राज्याच्या वतीने पांडुरंग मेरगळ, विजय गोफणे, शशिकांत तरंगे, दीपक बोराडे, भीमराव सातपुते, यशवंत गायके, नवनाथ वाघमारे, गणेश केसकर, योगेश धरम, राजेंद्र बरकडे, माणिकराव चोरमले, संपत कोळेकर, अशोक बरकडे, यशवंत पडळकर, महादेव वाघमोडे, उत्तम लेंडे, लाला महानवर, धुळा तोरवे, संतोष खोमणे, अनिल लेंडे, नवनाथ खोमणे आदींनी देवाला भंडारा उधळून जागरण गोंधळ घातले. या जागरण यात्रेमध्ये बीड, जालना, लातूर, परळी, राहुरी, गेवराई, नांदेड, सोलापूर, सातारा, सांगली, कराड, पंढरपूर, दौंड, बारामती, पुणे, पुरंदर आदी भागातून शेकडो समाजबांधव उपस्थित होते. पारंपरिक गजेढोल, हलगी, संबळ वाजवत ही जागर यात्रा जेजुरी येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकातून महाद्वार रोड मार्गे गडावर गेली. गडावर उभारण्यात आलेल्या नरवीर उमाजी नाईक व पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून ही यात्रा मंदिरात पोचली. मंदिरासमोर कासवावर सरकारच्या नावाने धनगरी गजेढोल, संबळ, हलगी वाजवून बेल भंडाऱ्याची उधळण करण्यात आली. या धनगर आरक्षण जागर यात्रेची सुरुवात कुलदैवत जेजुरी येथून सुरू करण्यात आली असून ही जागर यात्रा बारामती, दौंड, इंदापूर, खंडाळा, फलटण, माळशिरस, वेळापूर मार्गे पंढरपूर येथे जाणार असून त्या ठिकाणी सकल धनगर समाजाच्या वतीने शेकडो समाजबांधव आमरण उपोषणाला बसणार असून राज्यातील सर्वात मोठे उपोषण होणार असल्याचे मेरगळ यांनी सांगितले. आपण पाहतात सह्याद्री 24×7. आमचा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.